नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं infotech Marathiच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, 12वीनंतर जर तुम्ही BSc ॲग्रिकल्चरला Admission घेण्याचा विचार करत असाल तर Admission प्रोसेससाठी बरेच डॉक्युमेंट्स लागतात आणि जर तुमच्याकडे यापैकी एकही डॉक्युमेंट नसेल तर तुमच्या ॲडमिशनला अडथळा येऊ शकतो. त्यामुळे admission process चालू होण्या अगोदरच तुम्ही जे महत्त्वाचे लागणारे डॉक्युमेंट्स आहेत ते काढून ठेवा, जेणेकरून तुम्हाला Admission घेताना कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. तर कोणकोणते हे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत ते पाहूयात. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की list of document required for BSc agriculture म्हणजेच BSc agriculture ॲडमिशनसाठी लागणारे डॉक्युमेंट. तर सर्वात अगोदर तुमच्याकडे 10वी आणि 12वीची मार्कशीट असायला हवी, जी की प्रत्येकाकडे असते. त्यानंतर 12वीचं लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे 12वी सोडल्याचा जो दाखला आहे तो पाहिजे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर नॉन क्रिमिलेयर हे फक्त OBC, SBC, VJ, NTA, NTB, NTC या विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असणार आहे. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी ओपन आणि EWS चे विद्यार्थी सोडून हे सर्वांसाठी आवश्यक आहे. त्यानंतर आहे डोमेसाईल आणि नॅशनॅलिटी सर्टिफिकेट, त्यानंतर इन्कम सर्टिफिकेट, चालू वर्षाचा उत्पन्नाचा दाखला असला पाहिजे. त्यानंतर MHT CET result म्हणजे जी मार्कशीट असते CETची ती तुमच्याकडे असायला पाहिजे. मित्रांनो, रिझल्ट लागल्यानंतर याच्या 2-3 प्रिंट काढून ठेवा, म्हणजेच तुम्हाला पुढे अडचण येणार नाही. त्यानंतर जर तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्याकडे सातबारा उतारा असला पाहिजे, ॲग्रिकल्चर सर्टिफिकेट म्हणजे शेतकरी असल्याचा दाखला सुद्धा असायला पाहिजे. जर तुमच्याकडे शेती नसेल तर याची काहीही गरज नाही, नसेल तरी चालेल. त्यानंतर आधार कार्ड आणि पासपोर्ट साईजचे फोटो असायला पाहिजे, जे की प्रत्येकाकडे असते. तर मित्रांनो, हे खूप महत्त्वाचे डॉक्युमेंट आहेत, जर तुमच्याकडे असतील तर काहीच अडचण नाही, नसेल तर आत्ताच काढायला सुरुवात करा. जवळच्या एखाद्या CSC सेंटरमध्ये जा आणि सर्व डॉक्युमेंट काढून घ्या. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या त्या मित्राला हा व्हिडिओ शेअर करा जो BSc ॲग्रीला Admission घेण्याचा विचार करतोय.